नाहीतर मी इतकं चांगलं करील बसेस आलेल्या उभ्या राहतील कुठं नाही सांगत तुम्ही बोलतो तसं करतो शंभर एक कोट रुपये खर्च करेल पण असं मोरगावचं करून राहतील पण मोरगावकरांनी साथ दिली तर हा तुझं काय साथ पाहिजे त्याच्यावर काय साथ जस असं ते त्याला कळते तर मित्रांनो असं सगळं आहे आणि त्याच्यावर प्रसंग वेगवेगळे येत आता आम्ही बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं आता भारत भाताचं नुकसान झालं भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली पुन्हा आम्हाला आता पंचनामे करावं लागत आहे तो बत्तीस हजार चाळीस हजार कोटीवर खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही वेगवेगळ्या वे सवलती देतोय योजना देतोय इन्सेंटिव्ह देतोय त्याच्यामध्ये या सगळ्या देताना एक लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम लागते काल आम्हाला नाही शेवटी आम्ही जाहीरनाम्यात दिलेलं होतं त्या बजेटमध्ये आम्हाला करता येईना शेवटी सगळ्या नेते मंडळींना राजू शेट्टी असतील वामनराव शेटफ असतील अजित नवले असतील अनेक सहकारी जे नेते मराठा महादेव जांच असतील खूप जण आम्ही बसलो होतो त्या सगळ्यांनी चर्चा चाँछ। करून आता तीस जूनला तो निर्णय घ्यायचा ठरलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये तो किती एक कार्यक्रम ते आम्ही एप्रिल मध्ये तुम्हाला सांगू पण तुम्ही पण शून्य टक्के माझा पैसे दिल्यावर वेळच्या हो, वेळेला पैसे फिरायची सवय लावला सारखं फुकतात सारखं फुगतात आणि सारखच माफ सारखं माप कस व्हायचं असं नाही चालत एकदा साहेबांनी माफी दिली एकदा देवेंद्रजींनी दिली एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली आता पुन्हा मार्गीत आम्ही सांगितलं आम्हाला परत निवडून घ्यायचं होतं आणि माफ करू आम्ही माफी लोक काय म्हणतात तुम्ही सांगितलं मग करा त्याच्यामुळे जे शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागले आहेत ना त्याला त्या बँकेवर पण पण झाला लोक पडायलाच तयार नाही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पैसे आणि त्याच्यात ज्या शेतकऱ्यांचा उत्सवेश्वरला जातोय ती पण जरा इकडे तिकडे घ्यायला लागला त्याला वाटतं इकडे उसाय किती आपल्या कापतील त्यापेक्षा दुसरीकडे घ्या मला दिगंबरदुर्गाने तुम्हाला सांगायचंय हे आमच्या चेअरमनचा दोष नाही माळेगावचा पण चेअरमरचा दोनश नाही छत्रपतीचा पण नाही आपल्याला यंदा जे जे कारखान्याला उघालतील त्यांना ऐच्छिक ठेवा त्याचं कर्ज वसूल करायचं नाही ते ऐंशी ठेवा तर माझे शेतकरी त्यांच्या त्यांच्या कारखान्यातून घालतील आम्ही तुम्हाला विनंती करतो आम्ही आता डायरेक्टर नाही पण विनंती तर करू शकतो

आम्ही जिल्हा बँक जिल्हा परिषद राज्य सरकार डीपीडीसी ज्यांनी कुणी मदत करायला पाहिजे ती मदत या ठिकाणी करेल पण सारखीच मदत नाही काय तुम्ही पण हा पाय पाहिजे हे पण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा या प्रकारे आपण पुढे जाऊ आता मगाशी काही बाबतीमध्ये लोकांची अपेक्षा फार आहे आज मी तीन तीन कडकळीचा काम सुरू करताना जाताना ही काय ऍडव्हान्स जाहीर करतो मी काही ऍडव्हान्स जाहीर करणार नाही कारण अजून आम्ही अमित शाह सरकारमध्ये भेटलो अमित शाह साहेबांचं म्हणणं साधू रिकॉवी बघून तुम्ही हे पाठी द्या आणि काहीच म्हणणं गेल्या वर्षीची एक रिकॉवी बघून हे पार्टी द्या त्याच्यात तबावत आहे तो निर्णय मला ताबडतोब त्या ठिकाणी घ्यावा लागेल राजू शेट्टीचं त्याच्याबद्दल मत आहे काल तुम्ही त्यांच्याशी त्याबद्दल बोलू शकतो जय बरोसशे पंच्याऐंशी परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट सांगतो कारण आता इतके दिवस मी लोकांना वेगवेगळ्या कारखान्यात निवडून आणायचो चॅच वंचन करायचो सदस्य करायचो तर आता निश्चय म्हणता कारखाना मला आणखी खोलात जाऊन ह्या सगळ्या गोष्टी समजून घेता येतात